वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ताहाराबाद येथे विद्यालयात शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत. ताहाराबाद येथील मराठा विद्याप्रसारक संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ताहाराबाद विद्यालयात इयत्ता पाचवी तसेच विद्यालयात नव्याने दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचे विविध उपक्रमातून उत्साहात स्वागत करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्युनियर कॉलेज शालेय समितीचे अध्यक्ष विलास बापू निकम यांनी भूषविले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राचार्य दीपक डावरे यांनी सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष डॉक्टर प्रशांत सोनवणे, ज्युनियर शालेय समिती अध्यक्ष विलास बापू निकम, बी डी नंदन सर, विठोबा महाराज अंतापूरकर, किशोर पवार, उपमुख्याध्यापिका आर आर सोनवणे, पर्यवेक्षक बी एच जगताप आदी उपस्थित होते. सुरुवातीला सर्व नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांवर फुलांचा वर्षाव करण्यात आला. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रत्येक विद्यार्थ्याला गुलाब पुष्प आणि पाठ्यपुस्तक संच देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी मधल्या सुट्टीत विद्यार्थ्यांना गोड जेवण देखील देण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शालेय आवारात वृक्षारोपण देखील करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षक जितेंद्र बच्छाव यांनी तसेच आभार उपशिक्षक सुजित देवरे यांनी मानले. तसेच तसेच माध्यमिक विभागाचे उपशिक्षक S K Nikam, J L Gavit, K G Ahire, K M More, K A Bagul, S B Sonawane, P P Mate, J P Bachhav, K B Chavan, R G Sansare, S B Raundal, S R Dalvi, D R Gavit, H G Giri, S A Pawar, S U Bhamre, S P Deore, R D Pagar, S V Suryavanshi, D L Kapadne, Jaydeep More, D V Sonawane, L U Salve, Y V Pawar तसेच सुनील देवरे, सखाराम अहिरे, निलेश माळी, कुणाल देवरे, धनंजय वणीस, मंगेश पगारे, प्रवीण रौंदळ मामा उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.